जन्मजात मेंदूचे किंवा मणक्याचे दोष हे काय असू शकतात हे आता आपण जाणून घेऊ. जन्मजात म्हणजे जन्मापासून असलेले, दोष म्हणजे जसं असायला हवं तसं नसणं म्हणजे दोष. तर साधारण हे अगदी सौम्य स्वरूपामध्ये किंवा काही लक्षणं नसणारे असे दोष असू शकतात किंवा गंभीर स्वरूपाचे किंवा जिथं लक्षणं रुग्णामध्ये दिसून येतात असे असू शकतात. तर साधारणपणे हे जे काही जन्मजात मेंदू आणि मणक्याचे दोष आहेत ह्यांच्या उपचारांचा हेतू काय? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी त्या रुग्णाची लक्षणं आहेत ती दूर करणं. दुसरा हेतू म्हणजे जर काही रचनात्मक डिफेक्ट असतील किंवा डिफॉर्मिटी असतील तर त्या करेक्ट करणं. तिसरा म्हणजे संवेदना किंवा मोटर कार्य किंवा काय म्हणतो ताकद ही मेंटेन ठेवणं त्या रुग्णाची. आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे न्यूरोलॉजिकल डेफिसिट्स, म्हणजे कुठलीही मेंदू आणि मणक्याच्या आजारामुळं आपल्या शरीराला अपंगत्व येऊ नये, अशी कुठली कमतरता येऊ नये ह्याची काळजी घेणं. नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे. जन्मजात विकृती ह्या मज्जासंस्थेचे स्वरूप आणि कार्य हे दोन्ही दुष्प्रभावित करतात. आता मज्जासंस्थेचे जे काही जन्मजात विकार आहेत ते प्रामुख्याने मज्जासंस्थेतली जी नळी आहे, म्हणजे ज्याला न्यूरल ट्यूब म्हणतो आपण, तर त्या न्यूरल ट्यूबवर अफेक्ट करतात. ह्या न्यूरल ट्यूबच्या दोषामुळे स्पायना बायफिडा, एनकॅफॅलोसील किंवा कायरी मालफॉर्मेशन, मेनिंगोमायलोसील आणि अरॅक्नॉइड सिस्ट यासारख्या अनेक विकृती होतात. आपण क्रमवार ह्या जाणून घेऊ. स्पायना बायफिडा. स्पायना बायफिडा हा एक असा जन्मदोष आहे की ज्यामध्ये पाठीचा कणा योग्यरित्या तयार होत नाही, ज्यामुळे पाठीचा कणा आणि पाठीच्या मज्जातंतूचा एक भाग हा पाठीमागील बाजूने उघडाच राहतो. साधारणपणे दर दोन हजार बालकामध्ये एक अशा पद्धतीचं स्पायना बायफिडाचं पॉप्युलेशनमध्ये प्रमाण आहे. स्पायना बायफिडा असलेल्या बाळावर उपचार हे जन्मानंतर लगेच केले जाऊ शकतात आणि असं आढळून आलंय की जेवढ्या लवकर उपचार केले जातील तेवढा अशा बाळांना पुढे जाऊन भविष्यामध्ये अपंगत्व येण्याचे जे काही प्रमाण आहे ते कमी असतं. कायरी मालफॉर्मेशन. कायरी मालफॉर्मेशन ही अतिशय रेअर स्थिती आहे. ह्याच्यामध्ये काय होतं की मेंदूचा खालचा काही भाग, ज्याला आपण सेरेबेलर टॉन्सिल्स म्हणतो, तर हा कवटीमधून खाली घसरून वरच्या बाजूच्या मणक्यामध्ये येतो. अर्थात काय असतं की कवटी आणि मणका ह्यांचं जे जंक्शन असतं ह्याला फोरामेन मॅग्नम असं म्हणतात. ह्या ठिकाणी जागा खूप कमी असते आणि तिथं मज्जारज्जू आणि घसरलेला मेंदूचा काही भाग हा एका ठिकाणी येऊन त्या ठिकाणी मज्जारज्जूवर आणि त्याचबरोबर मेंदूच्या घसरलेल्या भागावर दोन्ही ठिकाणी दाब पडतो आणि त्या भागाचं काम हे अफेक्ट होतं. त्याचबरोबर ह्या फोरॅमेन मॅग्नममधून जो काही सी एस एफचा फ्लो आहे, जो मेंदूतून मणक्याकडं किंवा मणक्याकडून परत मेंदूकडं असा जो होत असतो, तर ह्या फ्लोला ऑब्स्ट्रक्शन झाल्यामुळं हायड्रोकेफॅलस म्हणजेच मेंदूच्या व्हेंट्रिकलचं सी एस एफचं प्रमाण आहे हे वाढतं. अर्थात ह्या पद्धतीच्या जे काही आजार असतात तर ह्याच्यात उपचार पद्धतीमध्ये शस्त्रक्रिया ही प्रामुख्याने केली जाते. त्यामध्ये कवटीचा मागचा काही भाग काढून टाकला जातो, त्याचबरोबर मज्जारज्जूचा सुद्धा जो काही हाडाचा भाग आहे मागच्या बाजूचा तो काही प्रमाणामध्ये काढून टाकला जातो. बऱ्याच केसेसमध्ये फक्त बोनी कॉम्प्रेशन नसतं, म्हणजे हाडाचा दाब तिथं नसतो, तर सॉफ्ट टिश्यू म्हणजे मऊ ऊतिकांचा सुद्धा दाब तिथं असतो, तर तो सुद्धा आपल्याला काढावा लागतो. एनकेफॅलोसिल एनकेफॅलोसिल हा एक प्रकारचा न्यूरल ट्यूब डिफेक्टच आहे की ज्याच्यामध्ये मेंदू हा कवटी किंवा स्किन झाकण्याऐवजी तो उघडा राहतो. याच्यामुळं मेंदूला इन्फेक्शन व्हायची शक्यता राहते, त्याचबरोबर हायड्रोकेफॅलस व्हायची शक्यता राहते. तर अशा स्थितीमध्ये सुद्धा लवकरात लवकर सर्जरी होणं, त्याचबरोबर सेरेब्रोस्पायनल फ्लुइड आहे ते काढणं हे खूप गरजेचं असतं. मेनिंगोमायलोसिल मेनिंगोमायलोसिल हा स्पायना बायफिडाच्या प्रकारामधलाच एक प्रकार म्हणता येईल. याच्यामध्ये याचं वर्णन कसं करतात तर पाठीतून निघणारी द्रव आणि मज्जातंतूच्या पेशी असणारी थैली. तर बऱ्याच वेळा आपण बघतो की लहान मुलांच्या पाठीच्या भागावर एक पाण्यासारखी गाठ तयार होते. ती जन्माच्या वेळी कदाचित छोटी असते, नंतर ती हळूहळू वाढत राहते, काही वेळा ती फुटू सुद्धा शकते. तर अशा गाठीचं ऑपरेशन हे लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, कारण ह्यामुळं भविष्यात बाळाला अपंगत्व येऊ शकतं. त्याचबरोबर जर अशी गाठ फुटली, कोणत्याही अगदी मायनर रिझनने सुद्धा ती फुटू शकते, तर त्याच्यामुळं सी एस एफ ड्रेन होऊन बेबीच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्याचबरोबर अशा गाठीमधून किंवा फुटलेल्या गाठीमधून मी म्हणेन इन्फेक्शन आहे ते मज्जारज्जूला आणि मेंदूला पसरू शकतं. हायड्रोकेफॅलस हायड्रोकेफॅलस हा साधारणपणे मेनिंगोमायलोसिल किंवा एनकेफॅलोसिल अशा जन्मजात आजार असणाऱ्या रुग्णामध्ये होऊ शकतो. हायड्रोकेफॅलसमध्ये मेंदूतील जो द्रव पदार्थ आहे ज्याला आपण सी एस एफ किंवा सेरेब्रोस्पायनल फ्लुइड म्हणतो, तर ह्याचा फ्लो आहे त्याच्यामध्ये कुठंतरी अडथळा निर्माण होतो. त्यामुळे अशा सी एस एफचं मेंदूतलं प्रमाण वाढतं. प्रमाण वाढल्यामुळं व्हेंट्रिकलची साईज वाढते, म्हणजे मेंदूतील पोकळींची साईज वाढते. अशा वाढलेले व्हेंट्रिकल्स हे आजूबाजूच्या मेंदूवर दाब करायला लागतात आणि त्या मेंदूची वाढ खुंटली जाते. अशी वाढ खुंटलेली मेंदू असणारे जे रुग्ण आहेत त्यांना भविष्यामध्ये मतिमंदपणा किंवा अपंगत्वाचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हायड्रोकेफॅलसचा उपचार हा वेळीच होणं खूप गरजेचं आहे. मुख्यत्वे करून हायड्रोकेफॅलससाठी शंट सर्जरी केली जाते, ज्याच्यामध्ये मेंदूच्या पोकळीमध्ये जी टाकलेली नळी आहे ती त्वचेखालून पोटाच्या पोकळीमध्ये सोडली जाते.
त्यामुळं काय होतं की मेंदूत जे काही सी एस एफचं प्रेशर वाढतं तर त्या वाढलेल्या प्रेशरबरोबर जे एक्स्ट्रा सी एस एफ असतं ते पोटाच्या पोकळीमध्ये निघून जातं आणि तिथं ते शोषलं जातं. अरेक्नॉइड सिस्ट. अरेक्नॉइडच्या पापुद्र्यातला कुठं जर टिअर झाला तर त्याच्यामुळं अरेक्नॉइड सिस्ट उद्भवू शकतात. अरेक्नॉइड सिस्ट हे काही वेळा जन्मजातसुद्धा असू शकतात. अशा अरेक्नॉइड सिस्टमुळं जर मेंदूवर दाब पडावा लागला तर त्याच्यासाठी उपचार करण्याची आवश्यकता असते. पण बहुतांश अरेक्नॉइड सिस्ट हे मेंदूवर दाब करत नाहीत किंवा त्यांच्यामुळे कोणता त्रास होत नाही किंवा त्यांची लक्षणं दिसून येत नाहीत, त्यामुळे त्यांना उपचार करण्याची आवश्यकता नसते. अरेक्नॉइड सिस्ट ह्या द्रवानं भरलेल्या पिशव्या असतात, त्या ट्यूमर नसतात आणि ज्या ठिकाणी आपल्याला अरेक्नॉइड सिस्टची शस्त्रक्रिया करावी लागते त्यावेळी आपण कवटीला एखादं लहान छिद्र पाडून किंवा कवटी उघडून तो सिस्ट काढून टाकू शकतो किंवा सिस्टमध्ये अगदी लहान छिद्र जरी केलं तरी तो सिस्ट ड्रेन होतो, त्याला फेनेस्ट्रेशन असं म्हणतात. जन्मजात हे जे काही मेंदू आणि मणक्याचे विकृती आहेत यांचं निदान कसं करतात? साधारणपणे एम आर आय स्कॅनद्वारे मेंदू आणि मणक्याची तपासणी केली जाते. ह्या एम आर आय स्कॅनमध्ये अशा विकृतीचे कोणतेही पुरावे आढळले तर मग न्यूरोसर्जिकल तज्ज्ञांचा उपचार हा गरजेचा ठरतो. मेंदू किंवा मणक्यातील दोषावरील उपचार. मेंदू आणि मणक्यामध्ये जे काही जन्मजात दोष असतात तर ह्याच्यामध्ये अगदी सौम्य लक्षणं असतील किंवा रुग्णामध्ये त्याचा कुठलाही त्रास नसेल तर बऱ्याच लक्षणांचं जस्ट ऑब्झर्वेशन किंवा नजर ठेवणं आपण म्हणतो त्या पद्धतीनं आपल्याला ठेवता येऊ शकतं. असं ऑब्झर्वेशन आहे ते काही वेळा सहा महिने किंवा दोन वर्ष किंवा अगदी लाईफ टाईमसुद्धा केलं जाऊ शकतं. अशा ऑब्झर्वेशनच्या पिरियडमध्ये जर रुग्णामधली लक्षणं वाढली किंवा रुग्णाला काही अपंगत्वाची लक्षणं आली तर मात्र त्यावेळी त्याला ऑपरेशनचा निर्णय घ्यावा लागू शकतो. जे दोष हे जन्मजात किंवा जन्मानंतर हे गंभीर आहेत किंवा त्याच्यामुळं रुग्णाला अपंगत्व आलेलं आहे किंवा न्यूरोसर्जिकल तज्ज्ञांना असं वाटतं की त्याचं लवकर उपचार होणं गरजेचं आहे, तर अशा रुग्णावरती मात्र बऱ्याच केसेसमध्ये शस्त्रक्रिया हाच पर्याय राहतो आणि ही शस्त्रक्रिया लवकरात लवकर करून होणाऱ्या ज्या काही व्याधी आहेत हे टाळणं खूप गरजेचं असतं.